नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, स्वतःच्या पायावर उभा राहायचा आहे आणि चांगला नफाही कमवायचा आहे. पण यामध्ये सीझनेबल व्यवसाय हे जास्त फायदेशीर असतात. त्याचमध्ये आता दिवाळी येते आहे जवळच आणि या दिवाळीच्या काळामध्ये अनेक जण फराळाचा व्यवसाय करतात. चकली, चिवडा, लाडू जवळपासच्या आपल्या एरियामध्ये विकतात आणि चांगला नफाही कमवतात. पण चकली करायची म्हटलं की राडा डोळ्यासमोर येतो, म्हणजे मळा, तळा, त्याचबरोबर चकल्या पाडा, म्हणजे हात दुखतात, राडा होतो, स्वच्छता राहत नाही आणि क्वालिटीही मेंटेन राहत नाही. पण ही चकली करायची कशी चांगल्या पद्धतीनं, हेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चकली करण्याचं मशीन आलेलं आहे मार्केटमध्ये नवीनच आणि यामधून तुम्ही हजारो नव्हे लाखोंचा फायदा मिळवू शकता, तेही कमी कष्टामध्ये. तुमचा एखादा महिला बचत गट असू दे किंवा घरगुती व्यवसाय, अगदी स्वस्त दरामध्ये आणि कमी कष्टामध्ये हा व्यवसाय तुम्ही करू शकता आणि चकली तयार करू शकता एकदम स्वस्त दरामध्ये आणि चांगल्या फायद्यानं तुम्ही त्या विकू शकता. तेल तळण्याची झंझट नाही, पाडण्याची झंझट नाही, त्याचबरोबर अतिरिक्त तेल सुद्धा यामधून शोषून घेतलं जातं किंवा त्यातून बाहेर काढलं जातं. सगळी मशिनरी इथं उपलब्ध आहे.
भाजणी चकली बनवताना सर्वप्रथम आपण भाजणीचा जो आटा आहे तो तो या मळणी मशीनमध्ये टाकतो. 5 किलोची याची कॅपॅसिटी आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण भाजणी मळून घेतो या मशीनद्वारे. आपण हे मशीनमध्ये टाकतोय. या हॉपरमध्ये 2 ते 2.5 किलोचं पीठ तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात आणि हे कंटिन्युअस टाईप आहे. हॉपरमध्ये जसंही पीठ कमी झालं की तुम्ही वरतून टाकत राहू शकतात आणि ही मशीन चकली बनवेल. हे पॉवर ऑन बटन आहे. जसं इथून आपण पॉवर ऑन करणार तर इथे डिजिटल डिस्प्ले आहे. आता इथे सिलेक्ट रेसिपीमध्ये जाऊन आपल्याला जसे 6 प्रकारचे पदार्थ बनतात या मशीनमध्ये. आता आपण हे चकलीवर जाऊया. चकलीमध्ये आपल्याला मशीन स्पीड पण इथून सेट करता येते. इथून आपण अपडेट सेटिंग केल्याच्या नंतर
कुरकुरीत आणि खमंग चकली तयार करण्यासाठी, अगदी गोलाकार चकली करण्यासाठीचं हे मशीन आहे. हे तासाला जवळजवळ 7 ते 8 किलो चकली बनवतं आणि तसंच दिवसाला तब्बल 70 ते 80 किलो चकल्या तुम्ही यातून सहज बनवू शकता. महिला बचत गट असू दे किंवा घरगुती व्यवसाय, यासाठी अगदी मुव्हेबल टेबलवर, स्वयंपाककट्ट्यावर हे मशीन तुम्ही ठेवून वापरू शकता. यासाठी इलेक्ट्रिसिटी पण कमी लागते आणि अगदी हातावर जशा होतात तशाच चकल्या या ठिकाणी होतात. अगदी काटेदार आणि मोठ्या छोट्या तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या.
चकली बनवायची जी स्पीड आहे ती कमी किंवा जास्त करू शकतो आपण. म्हणजे आपल्याला स्लो स्पीडवर बनवायची चकली, जसं तुमची तळायची स्पीड स्लो असेल तर मशीन स्लो स्पीडवर चालवू शकतात. तुमच्याकडे तळणं फास्ट असेल, तळायच्या स्पीडला चकलीची मशीनची स्पीड मॅच करू शकता तुम्ही. जसं की इथं आपण आता 3.5 राऊंडची चकली बनवली होती. आता 3.5 राऊंडच्या ऐवजी 3 राऊंडची चकली बनवायची आहे तर आपण हे 3 इथं सेट करून ओके करणार, अपडेट सेटिंग करणार, इथं सक्सेस लिहून येईल. म्हणजे आता ही मशीन 3 राऊंडची चकली बनवेल.
प्रकारचं व्हायब्रेशन किंवा नॉईज नाही आहे, काहीच नाही आहे, अगदी खूप आवाज नाहीच आहे बिलकुल. टेबलवर, जमिनीवर किंवा तुम्ही टीपॉयवर ठेवून चकली बनवू शकतात किंवा तुमचं किचन ओटा असेल त्याच्यावर ठेवून तुम्ही चकली बनवू शकतात. आहे तुम्ही असं हे चकली याच्यावरून उचलू शकतात, अशी चकली उचलून तुम्ही ट्रेमध्ये ठेवू शकता. जसं हे अशी चकली उचलली आहे. याचं बघा इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन आहे, जर कंटिन्युअस 3 तास आपण जर मशीन वापरतोय तर 3 तासामध्ये जवळपास तुमचं 24 ते 25 किलोच्या आसपास चकली बनेल. आणि 24-25 किलो चकली बनायला आपल्याला 1 युनिटचं इलेक्ट्रिसिटी लागतं. 3 तासामध्ये 1 युनिटची इलेक्ट्रिसिटी आणि 1 युनिट 10 रुपये जर पकडलं आपण तर बेसिकली 25 किलो चकली तुम्हाला बनवण्यासाठी 10 रुपयाचा खर्च लागेल याच्यामध्ये.
सिंगल नोझलमध्ये हाफ HPची मोटर आहे, याच्यामध्ये 1 HPची मोटर आहे, हिंदुस्तान ग्रेडची तुम्हाला मोटर मिळणार आहे. यासोबत या मशीनमध्ये एका वेळेस 4 चकल्या मिळणार आहे. जसं की तुम्ही बघताय आता एका वेळेस 4-4 चकल्या, यामुळे तुमचं प्रोडक्शन हे 4 पटीने वाढणार आहे. ऑलमोस्ट तुमचं याचं प्रोडक्शन जाणार आहे 20 ते 25 किलो हे तासाला प्रोडक्शन देणार आहे तुम्हाला. आज आपण आता हा भाजणी मशीनचा डेमो बघत आहोत. याला रोस्टिंग मशीन किंवा भाजणी मशीनही म्हणतो आपण. आपण चकली बनवण्यासाठी तांदूळ, चणाडाळ, उडद डाळ, मूग डाळ ह्या चारही प्रकारच्या डाळी आणि तांदूळ हे रोस्ट करतो. तर रोस्टिंगसाठी हे खूप जास्त बेनिफिशियल आणि चांगलं सोयीस्कर मशीन आहे. यामध्ये कोणतीही चणाडाळ, उडद डाळ करपल्या जात नाही, काही नाही, एकसारखी भाजल्या जाते किंवा तांदूळही तुम्ही फिजिकली बघू शकताय एकसारखा भाजला जाईल. कोणतीही डाळ असू द्या, काही असू द्या, मधलं मटेरियल जे आहे जसं तुमचं तांदूळ डाळी काढायचं आहे ते पण सोपं आहे. याला जो हँडल दिलेला आहे एक साईडला तो तुम्ही ओढून हा पलटी पूर्ण मारायचा आहे, तर तुमचा जो काय तांदूळ डाळी आहे हा तुमचा पूर्ण असा व्यवस्थित निघेल.
यांच्याकडे मोठ्या आकाराचा फ्रायर मशीन सुद्धा आहे, जे इझिली आपल्या चकल्या फ्राय करेल आणि जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये आपण चकल्या फ्राय करू शकू आणि त्याला मोठा सरफेस सुद्धा देण्यात आलेला आहे. बघू शकता किती चांगल्या पद्धतीने या चकल्या सोडल्या जात आहेत आणि यातून बाहेर काढणं सुद्धा अगदी सोपं आहे. खमंग खुसखुशीत गोलाकार आणि काटेदार चकल्या आता रेडी आहेत खाण्यासाठी.
हे ऑइल ड्रायर मशीन आहे, विथ स्पीड कंट्रोल आहे, ज्यात तुमचा जो डाऊट आहे की तुमच्या चकल्या तुटणार, तर याच्यात बिलकुल चकल्या तुटणार नाही, 100% चकल्या तुमच्या ओकेच निघणार आहेत. तर त्याचा आपण लाईव्ह डेमो घेणार आहोत. याला स्पीड कंट्रोल दिलेला आहे, आपण हा स्विच ऑन करायचा आहे. तर तुम्ही बघताय आता हा जो स्पीड घेतोय, पिकअप घेतोय, हा स्लोली स्लोली घेणार, त्यामुळे तुमच्या चकल्या ब्रेक होणार नाहीये. आता तुम्हाला जसा तेल काढायचं असेल तर इथून तुम्ही स्पीड वाढवायची हळूहळू. तुमची याची ही स्पीड वाढली की हा ड्रम स्पीडनी फिरायला चालू होणार जोराने. जसा जसा तुमचा स्पीड वाढणार, साधारणतः ही जी तुमचं आहे 1.5 ते 2 मिनटं फिरवायचं आहे. 1.5 ते 2 मिनिटानंतर तुमचं हे तेल निघणार आहे.
आणि मग तुमचा जो पॅकिंग करताना जो तुम्हाला प्रॉब्लेम यायचा की तेल उतरायचं, तो प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही तळल्यानंतर डायरेक्ट याच्यात टाका आणि पॅकिंगला चालू करू शकता. तुम्हाला जे काही 4-4 5-5 तास वेटिंग करावं लागायचं तेल निथळण्यासाठी, हे मशीन घेतल्यावर तुम्हाला तो वेटिंगचा पिरियड कमी होणार आहे. डायरेक्ट तुमचं पॅकेजिंग चालू करू शकता तुम्ही. 2 मिनटं झालेले आहेत. आता हे स्विच ऑफ केलेलं आहे आपण. स्विच ऑफ केल्यानंतर तुम्ही बघा रिझल्ट. कोणतीही चकली ब्रेक झालेली नाही आहे. हे 10 किलोचं कॅपॅसिटीचं मशीन आहे. तुम्ही याच्यात 10 किलो चकली टाकू शकतायत. आता आपण तुम्हाला मी तेल दाखवतो कसं निघतंय. हे जे आहे याला हँडल आहे, हे तुम्हाला प्रेस करायचं आहे. हे पहा, हे अशा प्रकारे तेल निघतं तुमच्या यातून. यामध्ये टिल्टिंग करू शकतायत आणि तुम्ही हाताने चकल्या काढावं लागतात.
तळल्यानंतर आपण बघू शकतो इथे आपण चकली तळलेली आहे आणि असं व्यवस्थित काटेदार चकली आपल्याला इथे बघायला मिळते. आपण 3 राऊंडची चकली बनवली आहे.
भाजणी भाजायची मशीन, रोस्टिंग मशीन आहे, सगळ्या सेटअप. त्यानंतर दुसरी मशीन आहे आटा चक्की, जे तुम्ही पीठ दळू शकताय, यात मॉडेल आहे. त्यानंतर 5 किलोचा आटा मिक्सिंग आहे, 10 किलो आहेत, सगळ्या व्हरायटी अवेलेबल आहे सेटअपमध्ये. तिसरा मशीन आहे आपल्याकडे चकली मशीन, ज्यात तुम्ही ऑटोमॅटिक मशीन सगळा डेमो पाहिला आहे, चकली मशीन आहे. पाचवी मशीन येते आपली फ्राईंग मशीन, ज्याच्यामुळे तुम्ही युनिफॉर्मली तळू शकतात, सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यानंतर सहावी मशीन येते तुमची लास्टची, ही ऑइल ड्रायरची मशीन. या सगळ्या मशीनचा सेटअप तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये अवेलेबल होईल आपल्या सिंक्रोमेक्स सिब्रोज कंपनीमध्ये.
तर अनिकेत सर आणि पवन सर आपल्याबरोबर होते आणि खूप छान पद्धतीने त्यांनी डेमो दाखवला. स्वतः इंजिनिअरिंग झाल्यानंतर हे दोघं मित्रच आहेत, एकाच कॉलेजमध्ये शिकलेले आहेत. इंजिनिअरिंग केल्यानंतर नोकरी न करता त्यांनी व्यवसायाकडं वळाले आणि खूप मस्त अशी कंपनी त्यांनी उभी केलेली आहे आणि अनेक व्यावसायिकांना त्यांनी मदत केलेली आहे अशा पद्धतीचे हे टेक्नॉलॉजी देऊन. आणि एक कॉलेजचा प्रोजेक्टमधून याची सुरुवात झाली आणि आता एक मोठा बिझनेस तयार झालेला आहे. chaitanya food vlog आणि सगळ्या आपल्या प्रेक्षकांकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आता चकली तुम्ही बघू शकता इथं तयार झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी चकली, जशी हातावर तयार केली जाते तशीच चकली या ठिकाणी तयार होते. मस्त आहे.